वासिंद-शेरे शेंद्रुण रस्त्याने तालुक्यातील अनेक गावांचा संपर्क सुरळीत केला असून मागील अनेक वर्षापासून नादुरुस्त झालेल्या या रस्त्याला आत्ता कुठे निधी उपलब्ध होऊन ठेकेदाराने कामही सुरू केले. मात्र हे काम अंदाजपत्रकाप्रमाणे न केल्याने तो निकृष्ट दर्जेचा व अर्धवट अवस्थेचा केला असून यामागे अधिकारी, ठेकेदार यांचे साटेलोटे असल्याने या कामाची चौकशी व्हावी अशी मागणी ग्रामस्थांनी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे केली आहे. जून दोन हजार चोवीसमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग ठाणे यांच्यामार्फत निविदा क्रमांक सहासष्ट सेहेचाळीसनुसार वाशिंद शेंद्रुण शेरे रस्त्याचे काम मंजूर झाले होते. मोठ्या थाटामाटात भूमिपूजन कार्यक्रम पार पडला. त्यानंतर काही दिवसातच कामास सुरुवात झाल्याचे दाखवण्यात आले, परंतु प्रत्यक्षात केवळ दिखाऊ सुरुवात करण्यात आली असून आजही हे काम अर्धवट, अपूर्ण आणि अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याचा उल्लेख पत्रामध्ये करण्यात आला आहे. रस्त्याचे मजबुतीकरण व डांबरीकरण करताना तांत्रिकदृष्ट्या विशिष्ट टप्प्याचे आणि प्रक्रियेचे पालन करणे आवश्यक असताना रस्त्याची लेव्हलिंग आणि सब बेस तयार करणे, ग्रॅन्युलर सब बेस व वेट मिक्स मॅकडम टाकणे, बिट्युमिनस मॅकडम करणे, शेवटी बिट्युमिनस कॉन्क्रीट टाकून रस्ता पूर्ण केल्यानंतर साईड पट्टी तयार करून दोन्ही बाजूनी जलनिच्छेदनासाठी आवश्यक मोऱ्या बसवून पाण्याचा योग्य निचरा होईल याची दक्षता घेणे गरजेचे असताना ठेकेदाराने वरीलपैकी कोणत्याही टप्प्याचे पालन केलेला नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. वास्तविक पायाभूत कामे न करता थेट रस्त्यावर माती टाकण्यात आली. साईड पट्टीसाठी वापरलेली माती ही बी एम व बी एस करण्याआधीच रस्त्यावर टाकण्यात आली, ज्यामुळे रस्ता खाचखळग्यांनी भरला आला आहे आणि गाड्यांचा अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. या रस्त्यावर जलनिच्छेदनासाठी आवश्यक असलेल्या मोऱ्या बसवण्यात आलेल्या नाहीत. परिणामी पावसाळ्यात पाणी साचून रस्ता खचण्याचा, वाहतूक ठप्प होण्याचा व अपघात होण्याचा धोका निश्चित आहे. या कामाबाबत ग्रामस्थांनी वारंवार तक्रार करूनही कोणत्याही कार्य कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्यामुळे ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांमध्ये मिलीभगत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. याबाबत ठेकेदार ठाकरे यांना वारंवार सूचना केल्या असून येत्या पाच दिवसात काम सुरू होईल असे उपअभियंता आनंद कांबळे यांनी सांगितलेले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
नमस्कार, मी वैभव सुभाष विषय, सामाजिक कार्यकर्ता तसेच आरोग्यसेवक, शहापूर तालुका.
आज या चॅनलच्या माध्यमातून मला शेरे शेंद्रुण या रस्त्याच्या संदर्भात जी काही या रस्त्याच्या संदर्भात दुर्दै दुर्दैवी अवस्था झाली आहे ती मांडण्याची मला संधी मिळाली. दिनांक बारा सात दोन हजार चोवीस रोजी या रस्त्याची निविदा मंजूर झाली होती, सहासष्ट सेहेचाळीस नंबरची. गेल्या काही दिवसापासून या रस्त्यासंदर्भात वारंवार तक्रारी आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केला, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून आम्हाला अपेक्षित असं उत्तर मिळालं नाही. म्हणूनच आज मी या चॅनलच्या माध्यमातून आपणास संपूर्ण माहिती देऊ इच्छितो. गेल्या चार महिन्या चार महिन्या महिन्यापासून आमदार दौलत दरोडा यांच्या हस्ते या रस्त्याचे भूमिपूजन झाले होते, परंतु कॉन्ट्रॅक्टरने या रस्त्याची अतिशय वाईट अवस्था करून ठेवली. कॉन्ट्रॅक्टरने रस्त्याचं मजबूतीकरण पावसाळा झाल्यानंतर चालू केलं. त्यांनी मजबूती पाच किलोमीटरपर्यंत मजबूतीकरणाचं काम केलं. त्यानंतर त्याच्यावर बी एम आणि बी सी करणे आवश्यक असते, परंतु कॉन्ट्रॅक्टरच्या काही समस्या असतील त्याचे आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, परंतु कॉन्ट्रॅक्टरने रस्ता पूर्ण करण्याची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरची किंवा सार्वजनिक त्याची काही अडचण असेल तर ती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून त्यांनी त्यांच्या लेवलला ती सोडवायला पाहिजे हवी होती. परंतु कॉन्ट्रॅक्टरला आम्ही वारंवार संपर्क केला की लग्न सीझन आहे, बेचाळीस गावातील लोकांना त्या रस्त्यावरून प्रवास करावा लागतो, परंतु कॉन्ट्रॅक्टरने आमचा कुठल्याही प्रकारचा फोन उचलला नाही किंवा आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती दिली नाही. हीच माहिती आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारली, परंतु त्यांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलं नाही. <clears throat> मी त्या रस्त्याने रोजच प्रवास करत असतो. माझ्या असं निदर्शनास आलं की सुरुवातीला कॉन्ट्रॅक्टरने मजबूतीकरणाच्या अगोदर मोरव्यांचं बांधकाम, पाणी निचरा करण्यासाठी मोरव्यांचं बांधकाम आवश्यक असतं, परंतु कॉन्ट्रॅक्टरने मोरव्यांचं बांधकाम केलं नाही. मोरव्यांचं बांधकाम न करताच त्यांनी मजबूतीकरण केलं. मजबूतीकरणानंतर डांबरीकरण असतंय, तर त्यांनी डांबरीकरण न करता, बी सी न करता रस्त्याच्या दोन्ही साईडला साईड पट्टीची तयारी केली, माती भरावाची तयारी केली. त्यांनी ती माती रस्त्याच्या मध्ये आणून टाकली. रस्त्याच्या मध्ये आणून टाकल्यानंतर त्यातले दगड बिगड रस्त्याच्या बाजूला आले. बऱ्याचदा तिथून जा प्रवास करणाऱ्या मोटरसायकल असतील, मोठ्या गाड्या असतील, यांचे अपघात झाले तिथे. आता तर एक पावसाळा तिथे पावसाळा आलाय, आता पावसाळ्यात तो रस्ता किती टिकतोय, किती मजबूत होतोय, आता सार्वजनिक बांधकाम विभागालाच माहिती आहे.
आमची अशी विनंती आहे की कॉन्ट्रॅक्टरवर कॉन्ट्रॅक्टरने जर येत्या पाच दिवसात त्या रस्त्याचं काम सुरू केलं नाही तर कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करण्यात यावं किंवा सार्वजनिक बांधकाम विभागानं नवीन टेंडर मंजूर मंजूर करून काम चालू करण्यात यावं आणि कॉन्ट्रॅक्टर याच्यावर रितसर गुन्हा दाखल करण्यात यावा. कारण आज बेचाळीस गावातील लोकांना प्रवासाला प्रवासासाठी अडसर ठरलेला कॉन्ट्रॅक्टर आणि तेवढेच जबाबदार अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागाचे, कारण कॉन्ट्रॅक्टर आणि बांधकाम विभागातील अधिकाऱ्यांचे काहीतरी लागेबांधे संबंध असतील म्हणूनच आज कॉन्ट्रॅक्टरवर कुठलीही कारवाई सार्वजनिक बांधकाम विभागाने केली नाही. कॉन्ट्रॅक्टरचं ज्या जेव्हा काम चालू होतं त्यांचे कुठले निकष असतात, मूल्यमापन असतात, त्यानुसार त्या कॉन्ट्रॅक्टरनी काम केलंय की नाही हे पाहण्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची, इंजिनियरची असते. परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर त्या रस्त्यावर फिरकलेच नाहीत. मी त्यांना प्रत्येक वेळ वारंवार सूचना देत होतो किंवा त्यांना माहिती देत होतो, परंतु त्यांनी त्याची कुठल्याही कामाची शहनिशा केली नाही. मी त्यांना सांगितलं की माती आणून टाकलेली आहे, तर ते म्हणतात आम्हाला नाही माहिती, कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा ती माती आणून टाकली ती माहिती नव्हती. मग हे असं काम असेल तरी शासनाची फसवणूक आहे. आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आमच्या समस्त पंचक्रोशीतील शेरा, मासवणे, बावघर, आंबिवली, शेंद्रून, ठिले, लेनाड, बावघर या पंचक्रोशीतील गावांच्या गावांचा प्रतिनिधी म्हणून मी आपणासमोर मांडतोय आणि याची दखल नक्कीच घेतली जाईल अशी मला आशा आहे. धन्यवाद.